तर नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयातील एस एन सी यू मध्ये शॉर्ट सर्किट झाल्यानं एकोणसत्तर नवजात बालकांना हलवण्यात आले. सुदैवानं कुठली जीवितहानी झाली नाहीये. मात्र रुग्णालयात एकच गोंधळ झाला. नाशिकमधल्या जिल्हा रुग्णालयात शॉर्ट सर्किट आणि एस एन सी यू मध्ये शॉर्ट सर्किट झालं, जिथे नवजात बालकं होती. जवळपास एकोणसत्तर नवजात बालकं होती. त्यांना तातडीनं शॉर्ट सर्किट झाल्यानंतर तिथून हलवण्यात आलं आणि सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत. प्रांजल, नेमकं काय घडलंय?
सौरभ, नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पहिल्या मजल्यावरती एस एन सी यू आहे, जे खरं तर बालकांचं करतं, नवजात बालकांचं स्पेशल न्यूबॉर्न केअर युनिट म्हणून ते ओळखलं जातं. इथे काही वेळापूर्वीच शॉर्ट सर्किट हे झालेलं होतं या रूममध्ये. तिथे एक स्टॅबिलायझर आहे, त्याला आग ही लागल्याची घटना ही घडली होती. त्यानंतर आपण जर बघितलं तर रुग्णालयात एकच खळबळी उडाली होती. जे या महिलांकडून सांगितलं जातं त्यानुसार जवळ तर हे नंतर रुग्णालयामध्ये ही जशी बातमी ही पसरली त्यानंतर एकच धावपळी उडालेली होती. त्यानंतर प्रशासनाने खबरदारी घेतली आणि या सर्व बालकांना जे आहेत ते आता वरच्याच मजल्यावरती जे दुसरं युनिट आहे केअर युनिट तिथे हलवण्यात आले आहेत. मात्र यात एकच म्हणावं लागेल की सुदैवाने कुठलीही दुर्घटना ही घडली नाही, कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहेत. आपण समोर जर बघितलं तर काही हे त्या पाल्यांच्या खरं पालक देखील होते, काही आपण जर बघितलं तर नातेवाईक देखील त्यांच्या आपण बोलूया. ताई, काय झालं नक्की मावशी?
काय नाही सर, असं म्हणजे अ, अचानकच सर सर्किट झालं आणि अचानक धूर निघायला लागला. मग सगळे डॉक्टर लोक हे सगळे पळत गेले. त्यानंतर मुलांना व्यवस्थित बाहेर काढण्यात आलं आणि व्यवस्थित आहे आता बाळांची तब्येत प्रकृती व्यवस्थित आहे.
आग लागली होती?
हो, नाही असं सॉरी थोडीशी, हा थोडंसं.
बरं, आता मग काय केलं बाळांना?
काही नाही, आता इथं तिकडं हलवलं, काही ह्या वॉर्डमध्ये हलवलं.
हां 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 बरं, तुमचं कोण होतं?
काय नाही.
हा, माझा पण मुलगा होता.
हां
चार चार दिवसाचा मुलगा आहे माझा. राम चोपडू बोदडे बोलतोय, नाशिक जिल्ह्यातून
हां
ते पेशंट जाऊ द्या सर,
शहरातून शिवेलगाव.
बरं, काय झालं होतं नक्की मला सांग.
ते पेशंट जाऊ द्या, मग बोलू आपण.
हां हां काय झालं झालं
यांच्याशी सर्किट झालं ना, जाळ आला, इतकं खूप धावपळ झाली इथे, कुणी इकडे पळालं, तुम्ही तिकडे पळालं, पण काही जीवितहानी काहीच झाली नाही, कोणाला काही झालेलं नाही वेदना. पण असंच घडलं नाही पाहिजे, असं का होतं? तुम्ही निर्दोष एवढं मोठं रुग्णालय आहे, तुम्ही काही त्या सिस्टीम काहीतरी प्रोसिजर करा, अशी आमची विनंती आहे शासनाला.
बाळांना कुठे ठेवलं मग? तुमचं बाळ होतं?
आमचं पण बाळ होतं, पण त्या धावपळीमध्ये आमच्या बाळाला काही झालं नाही त्याचं.
आपण बघत आहोत खरं तर सौरभ की या बाळांना सुदैवाने कुठलीही हानी ही पोहोचलेली नाही आहेत. मात्र एकंदरीत आपण जर इकडे मागे जर बघितलं तर एकच खळबळ ही उडालेली होती. सर्व इथे जे नातेवाईक असतील बाळांचे असतील हे इथे जमा झालेले आहेत. आपण समोर जर बघितलं तर हेच ते एस एन सी यू जो केअर युनिट आहे जिथे ही घटना ही घडलेली होती. आपण समोर या युनिटमध्ये आता जाण्याचा इथे प्रयत्न करूया. तेव्हा एस एन सी यू इथे युनिट आहे. इथे आपण जर हे जे इथे ठिकाण आहेत वरती, इथेच शॉर्ट सर्किट झालं होतं. आपण इथे मागे बघू शकतो सौरभ, याच ठिकाणी आपण ही एक्सक्लुझिव्ह व्हिज्युअल्स करता बघत आहोत. याच ठिकाणी शॉर्ट सर्किट हे झालेलं होतं. इथून काही आवाज देखील आला, त्यानंतर एकच खळबळी उडाली होती. त्याचनंतर मागे आपण जर बघितलं तर इथेच ते स्पेशल केअर युनिट आहेत, इथे हे बालकं होती. आपण विचारूयात मॅडम, मला सांगाल इथे नक्की काय झालं तेवढं सांगाल?
सर, इथे ना इथे मेन डोअरला आहे ना शॉर्ट सर्किट झाला, अ, तर तेव्हा लगेच आम्हाला समजल्यावरती आम्ही सगळे लगेच आलो आणि लगेच बाळांना शिफ्ट करण्याचा प्रयत्न केला आणि सगळीकडे व्यवस्थित सुरक्षित बाळं जिथे वेंटीवाले होते त्यांना वरती शिफ्ट केलं आणि जे मदरचं फीड घेत होते, चांगले बेबी होते, त्यांना आपण आपल्या के एम सी युनिटला शिफ्ट केलं. बाळांना आणि माझ्या स्टाफला काहीच प्रॉब्लेम झाला नाही, फक्त इथल्या इथे शॉर्ट सर्किट झाले, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही.
किती बाळ होती, किती हलवले ते आता?
सिक्स्टी नाईन बेबीज होते सगळे. आता फक्त दोन तीन बाकी, पण तुम्ही आम्हाला डिस्टर्ब करतायत, आम्हाला इथून लिफ्टमध्ये न्यायचं आहे.
Yes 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 नाही मॅडम, डिस्टर्ब नाही. म्हणजे नक्की काय झालं की उलट तुम्ही सांगताय त्यामुळे बाहेर लोकांना कळतंय की बाळ सुरक्षित आहेत म्हणून.
नाही, म्हणजे आम्हाला तेवढं सुरक्षित आहेत.
Yes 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 उलट तुम्ही खबरदारी घेतली त्याबद्दल धन्यवाद.
प्रॉब्लेम काय फक्त मला.
आपण बघत आहोत सौरभ की अशा प्रकारे या सर्व स्टाफ.
निश्चितच काही तांत्रिक कारणांमुळे आपला प्रांजल संपर्क होऊ शकत नाहीये. पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ, तुर्तास धन्यवाद. आपण बघतोय नाशिकमध्ये जिल्हा रुग्णालयात शॉर्ट शॉर्ट सर्किट झालंय, पण सुदैवानं सगळे नवजात शिशु हे सुरक्षित आहेत.